वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा तालुक्यातील दहिवड येथे बेपत्ता विवाहितेचा मृतदेह चक्क विहिरीत आढळून आला. दहिवद येथील सोनाली बाळू सोनवणे, वयवर्ष चौतीस, या ही महिला अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी अचानक बेपत्ता झाल्याची माहिती सर्वत्र पसरली. सोनाली हिचा तपास सासर आणि माहेर दोन्ही नातेवाईकांकडे केला गेला, परंतु कुठेही ठोस तपास लागला नसून शेवटी दिनांक तीस सहा दोन हजार पंचवीस रोजी बाळू सोनवणे यांच्या शिवारातील विहिरीत सोनाली हिचा मृतदेह अचानक आढळून आल्याने मोठी खळबळ उडाली. या घटनेची माहिती देवळा पोलीस स्टेशनला कळविण्यात आली आणि देवळा पोलीस स्टेशनच्या पथकाने घटनास्थळी धाव घेत मृतदेह तात्काळ विहिरीतून बाहेर काढला. अधिक तपासासाठी व सेवा देवळात ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. माहेरकडच्या लोकांनी या घटनेचा घातपात झाल्याचा आरोप करण्यात आला असून सदर प्रकरण हे तणावग्रस्त झाल्याचं दिसून येताच पोलीस स्टेशनचे पी आय सार्थक नेते, A P I Nanda Patil, police निरीक्षक मनोज कुमार, नितीन बारामते, समाधान कुरसणे यांनी घटनास्थळी दोन्हीकडील वातावरण सांभाळत दोघी बाजूंची म्हणणे ऐकून घेत पंचनामा केला. सोनालीला दोन मुलं होती. मुलांच्या डोक्यावरील आई नावाचे छप्पर हरपल्याने पंचक्रोशीत शोककळेचं वातावरण पसरलं असून सदर घटना ही चिमुकल्यांसाठी वेदनादायी असून प्रकरणात सार्थक नेते साहेबांना समजतात. पंचक्रोशीत शोककळेचं वातावरण पसरलेलं असून ही घटना चिमुकल्यांसाठी वेदनादायी आहे आणि म्हणूनच या दोघं मुलांच्या नावावर पाच लाख रुपये टाकावेत आणि मुलांचे संगोपन करण्यात यावे असं तणावग्रस्त वातावरणात या चर्चेनंतर सावरण्यात आलंय. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, सुरेखा गांगुर्डे, देवळा प्रतिनिधी.
त्या अ, मुलाच्या काकांनी दोन्ही मुलांच्या नावावर अ, प्रत्येकी पाच लाख रुपये फिक्स डिपॉझिटमध्ये टाकण्याचं आश्वासन दिलं आणि त्यानंतर अ, प्रेत ताब्यात घेऊन अ, प्रेताचा अंतिम संस्कार झालेला आहे आणि सदरचं संवेदनशील प्रकरण अ, अत्यंत व्यवस्थितपणे हाताळण्यात अ, देवळा पोलिसांना यश आलेलं आहे. अ, दहिवड येथील अ, विवाहिता सोनाली बाळू सोनवणे ही अठ्ठावीस तारखेच्या अ, रात्री घरातून अ, निघून गेली होती आणि तीस तारखेला काल सकाळी अ, तिच्याच अ, शिवारामध्ये एका विहिरीमध्ये तिचं प्रेत मिळून आलं. तिचं माहेर कुंभार्डे येथील आहे आणि तिच्या माहेरच्या लोकांनी अ, त्या ठिकाणी अत्यंत रोष व्यक्त केला, पण पोलिसांनी ती परिस्थिती एकदम व्यवस्थितपणे हाताळली आणि अ, दोघांना बसवून सामोपचाराने त्यांच्या अ, मयताचे दोन मुलं आहेत, त्यांच्या भविष्य सुरक्षित भविष्यासाठी एक अ, सामोपचाराने तोडगा काढलेला आहे आणि त्यानंतर दोघी अ, पक्षांची
हॅलो.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.